नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील एक आघाडीची अभिनेत्री म्हणून तेजस्विनी पंडितला ओळखले जाते. तिने आतापर्यंत अनेक दर्जेदार चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच मालिकांमध्येही ती झळकली आहे. समांतर आणि रानबाजार या दोन वेबसिरीजमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. अगं बाई अरेच्चा या चित्रपटाद्वारे तिने कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं. आज ती निर्माती देखील आहे. ठरलं तर मग फेम अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची तेजस्विनी पंडित मुलगी आहे. पूर्णा आजी म्हणून त्या आज संपूर्ण महाराष्ट्रात ओळखल्या जातात. ज्योतिताई चांदेकर यांनी एकटीने आपल्या मुलींचा सांभाळ केला. कुठल्याही आईचे एकच स्वप्न असते, मुलीने स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि संसार थाटावा. तेजस्विनी यांनी दोन हजार बारामध्ये आपला बालमित्र भूषण बोप याच्याशी प्रेमविवाह केला होता. भूषण हा नामांकित उद्योगपती रामेश्वर रूपचंद बोप यांचा एकुलता एक मुलगा होता. काही कारणास्तव दोघांमध्ये घटस्फोट झाला. सध्या तेजस्विनी सिंगल आहे. त्यामुळे चाहते तिला लग्न कधी करणार असं सारखे विचारतात. तर वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी अखेर तेजस्विनी लवकरच लग्न करणार आहे. याबाबत तिने स्वतःच भाष्य केलं आहे. तर ती म्हणाली की, मी लग्न करण्यास तयार आहे, पण मला असा मुलगा हवा की त्याने माझे आर्थिक, भावनिक गरजा पूर्ण करण्यात सहभाग घेतला पाहिजे. तेव्हाच मी लग्न करण्याचा विचार करेन. तसेच माझ्या मनाचा विचार केला पाहिजे. एक स्त्री म्हणून मला आदर दिला पाहिजे. तसं तर लग्न म्हणजे स्त्रीला पूर्णत्व मिळतंच असं नाही. मी खूप पैसे कमवते, माझा व्यवसाय देखील आहे. त्यामुळे मी माझ्या परिवाराला, विशेषतः माझ्या आईला काहीच कमी पडू देणार नाही. तर त्यामुळे पूर्णा आजी यांचा जावई कोण असेल याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.